अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो, महत्त्वपूर्ण बैठक, त्याबाबत अपडेट पाहतो, पाहूया सविस्तर. राज्यभरातील शैक्षणिक सुधार समितीच्या कार्यकर्त्यांची बैठक, एस आय टी चौकशीची कार्यकक्षा वाढवण्याची मागणी सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. महत्त्वपूर्ण तीन डिसेंबरला बैठक झालेली आहे. पाहूया सविस्तर काय आहे बैठकीमध्ये. शैक्षणिक क्षेत्रातील विविध अनियमितता आणि विशेषतः शालार्थ I D घोटाळा प्रकरणी राज्यभरातील शैक्षणिक सुधार समिती सक्रिय झाली आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील शिक्षक भवन गांजवेल चौक इथे समितीच्या कार्यकर्त्यांची राज्यस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीनंतर शिष्टमंडळाने एस आय टी प्रमुख डॉक्टर चंद्रकांत फुलकुंडवार यांची भेट घेऊन विस्तृत निवेदन सादर केले. शालार्थ I D घोटाळ्याबाबत गंभीर मुद्द्याची चर्चा. बैठकीत राज्यभर घडलेल्या शालार्थ I D घोटाळ्याची माहिती देताना अनेक गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आले. समितीच्या मते अनेक ठिकाणी ज्यांच्यावर गंभीर आरोप आहेत तेच अधिकारी चौकशी म्हणून काम करत आहेत. ही मोठी विसंगती आहे. काही निलंबित अधिकाऱ्यांना पुन्हा कार्यकारी पदावर नेमण्यात आले, ज्यामुळे तक्रारदारांना न्याय मिळण्याची शंका व्यक्त करण्यात आली. हिवाळी अधिवेशनात विधानसभा व विधान परिषदेमध्ये एस आय टी चौकशीची कार्यकक्षा वाढवण्याबाबत प्रश्न उपस्थित करण्याचा निर्णय घेण्यात आला. एस आय टी प्रमुखाकडून कारवाईचे आश्वासन. शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेत डॉक्टर फुलकुंडवार यांनी समितीच्या सर्व निवेदनाची गंभीर दखल घेत असल्याचे सांगितले. यांनी असे स्पष्ट केले की सर्व तक्रारीच्या दुसऱ्या अधिकाऱ्यामार्फत क्रॉस चेकिंग केले जाणार असून दोषी कोणी सुटणार नाही. राज्यभरातून आलेल्या तक्रारी ईमेलद्वारे आयुक्त कार्यालयात प्राप्त होताच त्यावर कारवाई केली जाईल. माजी आमदार व आमदारांची पुढाकार. माजी आमदार नागो गणार यांनी शिष्टमंडळासह एस आय टीला निवेदन देत चौकशीमध्ये गती आणण्याची मागणी केली. तसेच आमदार स संजय उपाध्याय यांनीही निवेदनाची परत एस आय टी प्रमुखांना पाठवून घोटाळ्याबाबत काटेकोर चौकशी करण्याचा आग्रह धरला. बैठकीत उपस्थित मान्यवर. या बैठकीत राज्यभरातून आलेले शैक्षणिक महत्त्वाचे शैक्षणिक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात प्रमुख शिवनाथ दराडे, मुंबई महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद, जनार्दन जंगले, अध्यक्ष T D F Mumbai, doctor S S Rane Jalgaon, Bhaiyasaheb More Chalisgaon, Dilip Jain Amalner, Anil Wadatkar Mumbai, प प्रकाश घोरवे पुणे, संदीप फणसे सातारा, खेडकर साहेब पुणे, राजकुमार छाजेड अमळनेर, सुदर्शन नाईक पुणे, प्रवीण खाडे ठाणे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. सचिन गोडसे, सुदर्शना त्रिगुणाई इत्यादी कार्यकर्त्यांचा सहभाग होता. राज्यातील शैक्षणिक सुधारणा, पारदर्शक चौकशी आणि शालार्थ I D घोटाळ्याचे मूळ उघड करण्यासाठी समिती पुढील दिवसांमध्ये सक्रियपणे पाठपुरावा करणार असल्याचे बैठकीत.